नमस्कार मित्रांनो, सेंटरस्पॉटच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, drugs म्हणजे अंमली पदार्थाच्या संदर्भातली दोन मोठ्या बातम्या समोर आलेल्या आहेत. त्यातली पहिली बातमी म्हणजे की Mumbai मध्ये पोलिसांना एक मोठं यश मिळालेलं आहे. म्हटलं तर यश आहे, कारण अटकाव त्यामुळे काही टक्के तरी येईल असं वाटतंय. ती बातमी अशी आहे की जवळजवळ साडेचारशे कोटीपेक्षाही जास्त रुपयांचं मूल्य असलेल्या अंमली पदार्थांचा स्टॉक हा Mumbai पोलिसांच्या हाती लागलेला आहे. त्यांनी तो जप्त केलेला आहे. त्यांनी छापे टाकले, त्यांना ज्या पद्धतीची टिप मिळालेली होती त्यानुसार त्यांनी छापे टाकले आणि त्यांना हे प्रचंड घबाड सापडलेलं आहे, ते त्यांनी जप्त केलेलं आहे. त्याचं मूल्य किती आहे? साडेचारशे कोटीपेक्षाही जास्त. म्हणजे किती शून्य लावायची त्याच्यावरती आता ते तुम्हीच बघा. मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढ्या प्रचंड किमतीचे drugs, अंमली पदार्थ हे आपल्या समाजातले काही लोक विकतायत, कारण कित्येक लोक विकत घेणारे त्या पद्धतीचे आहेत. आणि हे कुठे सापडतंय? या देशाच्या आर्थिक राजधानीत, आपल्या Maharashtra राज्याच्या राजधानीत. अतिशय भयंकर बातमी आहे ही. भयंकर अशासाठी, म्हणजे चांगली अशासाठी की पोलिसांना हे पकडण्यात यश मिळालं, पण भयंकर अशासाठी की हे आपल्या सगळ्यांच्या नाकाखाली चाललेलं आहे, हे घडतंय. आणि हा काही शेवटचा स्टॉक असणार नाही. जो पकडला नाही गेला असा प्रचंड स्टॉक आणखीनही असणार कुठे कुठे. आणि हे तर फक्त Mumbai तलं झालं. आणि त्यामुळे ह्याच्या संदर्भातली दुसरी बातमी ती आहे पुण्यातली. ज्या पुण्याला एकेकाळी विद्येचं माहेरघर म्हटलं जात होतं, त्या पुण्यातल्या अतिशय काय म्हणूया अत्यंत प्रॉमिनंट, अत्यंत महत्वाचं कॉलेज फर्ग्युसन कॉलेज, जे आता येत्या काही दिवसांमध्ये लोकमान्य टिळकांची जयंती होणार आहे, त्या टिळकांचं ते कॉलेज फर्ग्युसन कॉलेज. पुढे त्यानंतर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर हे तिथे शिकले, नंतर प्र के अत्रे शिकले, कित्येक मोठे मोठे महानुभाव यांनी तिथे शिकले, तिथे शिकवलं. अशा त्या फर्ग्युसन रोडवरती, फर्ग्युसन कॉलेजच्या रस्त्यावरती एक बार आहे, मुळात लिक्विड लाउंज काहीतरी. त्या बारमध्ये नियमाचं उल्लंघन करून रात्री बाराच्या नंतर जवळजवळ तीन साडेतीन वाजेपर्यंत धिंगाणा चाललेला होता. जवळपास चाळीस एक तरुण तरुणी हे त्यामध्ये सहभागी झालेले होते. तिथल्या त्या डिस्कोमध्ये, पबमध्ये त्यांचं नाच गाणी धुडगूस सगळा चाललेला होता. हे लोक, असं म्हटलं जात आहे की हडपसरमधल्या एका बारमध्ये नाचगाणी करत होते साधारण एक बारा वाजेपर्यंत, कारण बारा वाजता तिथल्या बार मालकांनी सांगितलं की बारा वाजलेले आहेत, आता शटर डाऊन. मग ही चाळीस एक माणसं जेव्हा तिथनं बाहेर पडली, त्यांनी लिक्विड लाउंजच्या मालकाला फोन केला आणि त्याला पटवलं आणि त्याला सांगितलं की आमच्यासाठी उघड तुझा बार. त्यासाठी त्यांनी किती खिरापत दिली माहीत नाही, नेमकी कशी दमदाटी केली का, काही आमिष दाखवलं, काय साम दाम दंडभेद मार्ग वापरले माहीत नाही. पण या चाळीस एक लोकांच्यासाठी तो बार उघडण्यात आला. तिथं हे नाचगाणी करायला गेले, बरं नुसती शांत नाचगाणी नाही, मुळात तर बाराच्या नंतर हे असले प्रकार अलाउड नाही, पण हे झालं आणि ही पहिलीच घटना नसेल, नॅचरली हा एक नित्याचा परिपाठ असणार आहे. पण धक्कादायक गोष्ट अशी, धक्कादायक अशासाठी कारण तुम्हा आम्हाला हे माहितीतलं नाही म्हणून, ज्यांच्यासाठी हे नेहमीच आहे त्यांना काहीच धक्का नाही बसणार. धक्कादायक बात, बात, बाब अशी की तिथे हे लोक नुसतं नाचगाणी करत नव्हते, तर त्यांनी ड्रग्जचं सेवन केलं. यात फक्त तरुणच नव्हते, तरुणी सुद्धा होत्या. आणि बाथरूममध्ये जाऊन, टॉयलेटमध्ये जाऊन तिथे स्वतःला टोचून घेत होते का पित होते, खात होते, काय का हुंगत होते, त्यांचे त्यांच्या पद्धती काय काय त्यांची आचमनं चाललेली होती. हे भयंकर प्रकार चाललेला आहे, तरुण तरुणींच्याकडून चाललेला आहे. हे विद्येचं माहेरघर, हे pune हे शुद्धपणे अंमली पदार्थांचं माहेरघर बनलेलं आहे. नवनियुक्त काय निवडून आलेल्या खासदारांनी सुद्धा हेच म्हटलं, अहो हे फक्त तुम्हाला बार मधलं दिसतंय, गल्लीबोळांमध्ये चाललेलं आहे, झोपडपट्ट्यांपर्यंत हे सगळं लोण पोचलेलं आहे ड्रग्सचं. ही फक्त जबाबदारी सत्ताधाऱ्यांची नाहीये, इथे फक्त राजकीय नेतृत्व, प्रशासन नाही काही करू शकता शकत. एकदा तुम्ही ड्रग्सच्या त्या कचाट्यात, त्या विळख्यात अडकलात एक समाज म्हणून, की तुम्ही रुतत जाता, त्या दलदलीमध्ये फसत जाता. त्या ड्रग्जमध्ये अडकलेल्या तरुण तरुणी, त्यांचे पालक, त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी त्या दलदलीतून बाहेर पडण्यासाठी सुटका नसते.
खरं म्हणजे सुटका असते, पण त्यासाठी खूप मोठे प्रयत्न लागतात. त्यासाठी रिहॅबिलिटेशन करायला लागतं मोठ्या प्रमाणात, त्यासाठी लीगल ॲडवाईस लागतो, मोठ्या प्रमाणात लीगल असिस्टन्स लागतो, मोठ्या प्रमाणात सायकोलॉजिकल असिस्टन्स लाग-, लागतो, सायकोलॉजिकल थेरपी लागतात. आणि हे टप्प्याटप्प्याने करत राहायला लागतं, सतत मॉनिटर करायला लागतं. कारण drugs, ड्रग्सच्या कचाट्यातून बाहेर पडणारा जो रुग्ण असतो तो एकदाच फक्त बाहेर पडत नसतो. व्यसनाधीन झालेला जो रुग्ण असतो ना, त्याला पुन्हा पुन्हा शॉक्स येत असतात, त्याला पुन्हा पुन्हा ते व्यसन खेचून घेत असतात. त्यामुळे ही इतकी मो-, सोपी गोष्ट नाहीये ड्रग्सच्या कचाट्यातून या तरुण तरुणींना बाहेर काढण्याची, ही सोपी गोष्ट नाहीये. एक समाज म्हणून विचार करायला गेलं तर खरोखर चिंताजनक परिस्थिती आहे. मित्रांनो, आपली ही तरुण पिढी कुठल्या दिशेने जातीये? मला आठवतं, मी ज्या वेळेला पुण्यामध्ये शिकायला होतो, कॉलेज डेज होते माझे तेव्हाचे, त्या काळामध्ये लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर ते तेव्हाच निवृत्त झालेले होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची विद्वत्तापूर्ण भाषणं देत होते. त्यांचं स्ट्रॅटेजिक थिंकिंग असेल, इंटरनल आपली सिक्युरिटी आणि एक्सटर्नल थ्रेट्स या दोन्हीच्या संदर्भात ते अत्यंत प्रभावी पद्धतीने आणि त्यांचे ऑब्झर्वेशन्स मांडायचे. अशाच त्यांच्या अनेक भाषणांपैकी एक दोन भाषणांमध्ये त्यांनी आवर्जून सांगितलेलं होतं आणि त्यांच्या काही लेखांमध्ये सुद्धा त्यांनी हे वेळोवेळी मांडलेलं होतं. तो काळ साधारण दोन हजार तीन ते दोन हजार सहा सात आठ असा काहीतरी असेल. त्या कालावधीमध्ये त्यांनी हे म्हटलेलं मला चांगलं स्मरतंय. त्यांनी तेव्हाच म्हटलेलं होतं की Poona Pune is becoming drug hub. Pune हे ड्रग हब होत चाललेलं आहे. ड्रग हब म्हणजे ड्रगचं केंद्र बनत चाललेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं होतं की हे कुठून येत आहे, हावडा एक्सप्रेस, हावडा मेल, बंगालवरून हे drugs येतात आणि त्यांना त्यांचं अंतिम लक्ष Mumbai नस Mumbai असतं, पुणे नसतं. तेव्हा तरी ॲटलिस्ट तेव्हाची गोष्ट होती, म्हणजे आजपासून एक पंधरा वीस वर्षांपूर्वीची ती घटना आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की pune हे त्या मार्गात येतं, त्यांचा अंतिम लक्ष असतं Mumbai. तर Mumbai ला पोचण्यापूर्वी आधी ते हस्ते परहस्ते गोष्टी आधी पुण्यात येतात. त्यांनी तर हेही सांगितलं होतं, दत्तात्रय शेकटकर निवृत्त लेफ्टनंट जनरल, त्यांनी तर हेही सांगितलं होतं, I L S law college road जो आहे, लॉ कॉलेज रोड, तिथे संध्याकाळी रात्री काय काय चालतं जरा बघत जावा, हे त्यांनी म्हटलेलं होतं. आता सध्याची परिस्थिती काय माहीत नाही, पण तेव्हा त्यांनी हे सांगून ठेवलेलं होतं पंधरा वीस वर्षांपूर्वी. आता हे फर्ग्युसन कॉलेज रोड, त्याच्या तिथे हे बार. बरं, ह्या एक बार आहे का, असे किती बार आहेत? मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं, चांगलं आहे, चांगलं म्हटलं त्यांनी. त्यांनी म्हटलं की सगळ्या अनधिकृत बारवरती बुलडोझर फिरवायला पाहिजे. अगदी बरोबर बोलले. पण प्रश्न फक्त अनधिकृत बारचा नाहीये. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अगदी योग्य काम केलं, योग्य पद्धतीचं त्यांनी म्हटलं आणि त्यांनी तसं बोलल्याप्रमाणे करावं सुद्धा, ते स्वागतार्हच आहे. पण एक काय म्हणूया, या समाजाचे जबाबदार आपण नागरिक म्हणून सरकारनी आणि प्रशासनाने अनधिकृत बारना नष्ट करणं एवढ्यानी हा प्रश्न सुटणार नाहीये. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती आपण वेळोवेळी drugs या विषयाच्या संदर्भामध्ये जागृती करण्याचा प्रयत्न करतोय. कुठे काय घडतंय आपल्या Maharashtra त, आपल्या देशात ड्रग्सच्या संदर्भात काय काय घडतंय हे आपण आपल्याला आपल्यापर्यंत वेळोवेळी पोचवत आलेले आहोत. त्या पार्श्वभूमीवरती मित्रांनो असं वाटतं की केवळ आणि केवळ अनधिकृत बारना उद्ध्वस्त करून काहीही होणार नाही. आणि अगदी Mumbai मध्ये आज जे साडेचारशे कोटीपेक्षाही जास्त मोठा ड्रग्सचा जो साठा सापडला, केवळ तेवढ्यानी काही होणार नाहीये. या लिक्विड लाऊंजचे जे कोणी बार मालक असतील त्यांच्यावर कारवाई करणं असेल किंवा त्या बारला टाळं ठोकणं असेल किंवा त्यावेळेला ड्युटीवरती जे दोन पोलीस कर्मचारी होते त्यांना त्यांच्यावर कारवाई करणं असेल, केवळ एवढ्यानी काहीच होणार नाहीये. मी पदोपदी आणि वेळोवेळी हेच सांगत येतोय. दोन गोष्टी व्हायला पाहिजेत. एक तर जो मोठ्या प्रमाणात जो सप्लाय होतोय ड्रग्सचा, दोन शक्यता आहेत. एक, आणि आपल्याला हे लक्षातच आलेलं आहे, सोलापूर सारख्या सोलापूर एम I D C मध्ये ड्रग्सची निर्मिती झालेली होती. काही महिन्यांपूर्वीची ती बातमी, आपण त्याचा व्हिडिओ पण केलेला होता. ही एक घटना समोर आली म्हणून कळलं भारतभरात अशा पद्धतीने कुठे कुठे drugs निर्मिती होते, त्याची निर्मिती केंद्र कुठे कुठे आहेत, ती निर्मिती केंद्र बंद व्हायला पाहिजे, तिथे बुलडोझर फिरला पाहिजे. तुम्ही अनधिकृत बारवरती बुलडोझर फिरवा, फिरवू नका, काय केव्हा करायचं ते ते तुमच्या स्पीडनी करा, पण जिथे जिथे म्हणून ड्रग्सच्या निर्मितीची केंद्र आहेत ती उद्ध्वस्त व्हायला पाहिजे प्रथम. त्याच पद्धतीने निर्मिती झाल्यानंतर त्याचा जो काही साठा केला जात असेल ते साठे कुठे कुठे आहेत, ते गोडाऊन कुठे कुठे आहेत, ते उद्ध्वस्त करायला पाहिजेत. हे मी भारताच्या अंतर्गतचं बोलतोय.
दुसरी एक शक्यता, हे drugs भारतामध्ये जर बाहेरून येत असतील, इतर देशांमधून जर येत असतील, तर त्यांच्या येण्याचे जे जे काही मार्ग आहेत तिथे तिथे नेटवर्किंग लावून ते मार्ग बंद करून टाकायला पाहिजेत किंवा ते सील करायला पाहिजेत. कारवाई अत्यंत कडक करायला पाहिजे. त्यांच्या येण्याचे सगळे मार्ग बंद व्हायला पाहिजे. एकदा का तो नळ बंद झाला की पाणी येणार नाही. त्यांच्या येण्याचे मार्ग सील झाले तर ते drugs आत पोचणार नाहीत. म्हणजेच एकाच वेळेला अंतर्गत लेवलवरती आणि बाह्य लेवलवरती असा सगळीकडून ड्रग्जच्या तोट्या बंद व्हायला पाहिजेत. ड्रग्जचा सप्लाय, ड्रग्जची निर्मिती, त्या आतून बाहेरून सगळीकडून हे सगळं बंद व्हायला पाहिजे. हा झाला एक भाग. आणि दुसरा भाग, मोठ्या प्रमाणात भारताच्या अंतर्गत ड्रग रिहॅबिलिटेशन सेंटर्सची निर्मिती व्हायला पाहिजे. भारताच्या बाहेर कित्येक ठिकाणी ड्रग रिहॅबिलिटेशन सेंटर्स आहेत. असे ड्रग रिहॅबिलिटेशन सेंटर्स मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजेत आणि त्यामध्ये ते खास करून भारतीयांच्यासाठी ठेवायला पाहिजेत, फक्त परदेशी लोकांच्यासाठी म्हणून ते ठेवून चालणार नाही. भारतीयांच्यासाठी मुद्दाम भारताच्या तरुण पिढीला या गर्तेतनं, ड्रग्सच्या विळख्यातनं बाहेर काढण्यासाठी म्हणून फुल्ली डेडिकेटेड अशा पद्धतीची ड्रग रिहॅबिलिटेशन सेंटर्स उभी केली पाहिजेत. आणि त्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रबोधन, जनजागृती व्हायला पाहिजे. अगदी ज्या पद्धतीने दो बूंद जिंदगी के असं म्हणत पोलिओचं मोठंच्या मोठं अभियान घेऊन हाती घेतलं भारत सरकारने, कैक वर्ष ते हाती घेतलं आणि आज आज घडीला भारत हे सांगू शकतो की भारतामध्ये पोलिओचा एकही रुग्ण नाही. अशा पद्धतीने एक टार्गेट असं ठेवलं पाहिजे की zero drug tolerance, zero drug tolerance या लेवलपर्यंत आपण जायचंय. आमच्या देशामध्ये एकही ड्रग्जचा रुग्ण सापडणार नाही असा दिवस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ही ड्रग्सच्या विरोधातली लढाई चालू ठेवावी लागणार आहे. ती वेगवेगळ्या लेव्हल्सवरती चालवावी लागणार आहे. ती फक्त हे ही ही ड्युटी फक्त प्रशासनाची नाही, ही ड्युटी फक्त सरकारची नाही, ही कलेक्टिव्हली सगळ्या समाजाने एक जबाबदारी म्हणून स्वीकारायला पाहिजे. यात आणखीन एक मोठा रोल मित्रांनो, जे या ड्रग्सच्या विळख्यात नाहीत असे लोक ड्रग्सच्या विरोधात छाती ठोकपणे बोलतात, मात्र अजूनही आपल्याकडे ड्रग्सच्या संदर्भात नीट अवेअरनेस नसल्यामुळे drugs बाधित असे जे तरुण असतात, त्यांचे जे पालक असतात, त्यांचे जे नातेवाईक असतात, ते घाबरून किंवा आपली आबरू जाईल, आपली छीथू होईल म्हणून केवळ आणि आपली बदनामी होईल, समाजामध्ये आपण तोंड दाखवायला लायक राहणार नाही, अशा काय काय त्यांच्या डोक्यातल्या कल्पनांमुळे ते drugs विरोधी भूमिका घेत नाहीत, ते दडपादडपी करतात. त्यांना माहिती नसतं कशा पद्धतीने आपण ही सिच्युएशन हँडल करायची आहे. त्यांना दिसत असतं आपलं पोर किंवा आपली पोरगी हे हाताबाहेर चाललेले आहेत, त्यांना दिसत असतं आपण नाहीये कंट्रोल करू शकत. अशा वेळेला त्या पालकांची हतबद्ध अशा पद्धतीची अवस्था होऊन जाते आणि त्यामुळे त्यांच्या पुढे ती एक गोष्ट अशी बनून जाते त्यांच्यासाठी, ती सिच्युएशन इतकी विचित्र असते की ते आपण म्हणतो ना एक्झॉर्सिस्ट, ते भूत कसं पछाडून टाकतं त्या व्यक्तीला, तशा पद्धतीने ते ड्रग्सचं व्यसन त्या रुग्णाला पछाडून टाकलेलं असतं. आणि त्यातून या रुग्णाची सुटका कशी करायची, आपल्या पाल्याची, आपल्या मुलीची, आपल्या मुलाची सुटका कशी करायची हे त्या पालकांना, नातेवाईकांना कळत नाही. ते दडपादडपी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे हे जे पालक असतात, हे जे त्यांच्या घरचे असतात, जे अजून आपल्या मुलांना त्यातून पूर्णपणे बाहेर सक्सेसफुली काढू शकलेले नाहीत, असे मधल्या स्टेजमधले जे पालक असतात त्यांची कुचंबणा होते. त्यांना कळत नाही की आपण ड्रग्सच्या विरोधातली भूमिका घ्यायची का ड्रग्सच्या बाजूची भूमिका घ्यायची. त्यामुळे मित्रांनो, ह्या ह्या लढाईमध्ये सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जायला लागणार आहे. ड्रग्सच्या विरोधातली ही जी लढाई आहे ही फार सोपी नाहीये, अत्यंत अवघड आहे, पण तरीही ती करणं, ती लढाई लढणं फार आवश्यक आहे. कारण हा देश बघता बघता रसातळाला जाऊ शकतो जर आपण वेळीच जागे झालो नाही तर. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर कृपया खूप मोठ्या प्रमाणात हा लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खास करून हा व्हिडिओ स्प्रेड करा मोठ्या प्रमाणात, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही सर्वदूर पसरवलात तर एका अर्थी तुम्ही drugs अवेअरनेसचं काम करणार आहात. मित्रांनो, मला रजा द्या. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आपल्यासमोर सतत येत राहणार. पुढच्या व्हिडिओपर्यंत मला रजा द्या. जय भारत, वंदे मातरम.